कान नाक घसा म्हणजेच ENT शस्त्रक्रिया विभागाची अवस्था अतिशय दुर्दैवी झाल्याने हा विभाग शेजारच्या शस्त्रक्रिया विभागात स्थलांतरित करण्यात आलाय. या स्थलांतरित विभागाचं उद्घाटन अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांच्या हस्ते करण्यात आलं.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि घाटी रुग्णालय घाटीची इमारत ही सुमारे 69 वर्षांहून अधिक जुनी आहे. त्यामुळे अनेक विभागामध्ये भिंतींना तडे जाणे, छतांमधून पाणी गळणे तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. विशेषतः कान नाक घसा शस्त्रक्रिया विभागाची अवस्था अतिशय दुर्दैवी झाल्याने रुग्णांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे हा विभाग तात्पुरत्या स्वरूपात शेजारच्या शस्त्रक्रिया विभागात स्थलांतरित करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या हस्ते नव्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेल्या ENT शस्त्रक्रिया विभागाचं उद्घाटन करण्यात आले. नवीन सर्जिकल बिल्डिंगसाठी प्रशासनाकडून तब्बल 710 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. मात्र संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यासाठी 4 ते 5 वर्षांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे तोपर्यंत सध्याच्या इमारतीची दुरुस्ती आणि डागडुजी करणे अपरिहार्य असल्याचंही डॉक्टर सुक्रे यांनी सांगितले.
आज ENT विभागाचं जे ऑपरेशन थिएटर आहे तर त्याच्यामध्ये काही दुरुस्तीचे कामं होते, काही अडचणी होत्या, म्हणून ते बाजूच्या ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करून त्या ठिकाणी त्यांचं या सर्व शस्त्रक्रिया आहेत त्या पार पाडल्या जात आहे आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो. तर या ठिकाणी एक ENT विभाग चांगल्या प्रकारचं काम करत असून आपण नेहमी वर्तमानपत्रातून, टीव्हीच्या माध्यमातून बघत असतो की अत्यंत दुर्मिळ शस्त्रक्रिया ते करत असतात आणि महाराष्ट्रामध्ये हे एक नावाजलेला विभाग असून या ठिकाणचं मनुष्यबळ कमी जरी असलं तरी अनेक शस्त्रक्रिया आणि रुग्णसेवा ते करतात, अत्यंत तत्पर असतात ते आपल्या सर्व रुग्णसेवेसाठी. आणि आज त्याचं नूतनीकरणाचं जे आहे ते आम्ही लोकार्पण केलेलं आहे. भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना त्यांचे जे जुनं ऑपरेशन थिएटर आहे त्याचे नूतनीकरण आम्ही करून देणार आहोत. त्याची परिस्थिती थोडी दयनीय आहे, परंतु रुग्णसेवा करण्यासाठी, चांगली रुग्णसेवा देण्यासाठी, दर्जेदार रुग्णसेवा देण्यासाठी हे नूतनीकरण आवश्यक आहे. मी नुकतंच त्यांना याबाबत आदेशित केलेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याविषयीचं अंदाजपत्रक मागून ही कार्यवाही करण्यात येईल. आपल्याला माहीत आहे की सर्जिकल बिल्डिंगसाठी नवीन प्रशासकीय मान्यता आलेली आहे, त्याच्यासाठी 710 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे, परंतु ती बिल्डिंग पूर्णत्वास जाण्यासाठी किमान 4 ते 5 वर्ष लागू शकतात. तर त्यामुळे सध्या जी आपल्याकडं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ऑपरेशन थिएटर असतील, तर त्या ठिकाणचं नूतनीकरण करून ही कामं करणं आवश्यक आहे. कारण ही बिल्डिंग आता 69 वर्षापेक्षा जुनी झालेली आहे आणि त्यामुळं साहजिकच आहे की एखाद्या बिल्डिंगचं लाईफ जे असतं तर ते 35 ते 40 वर्षाचं असतं, परंतु या ठिकाणी त्याच्या दुप्पट या बिल्डिंगचं आयुष्यमान झालेलं असल्यामुळं ही दुरुस्तीचे कामं करणं आवश्यक आहे आणि त्यामुळं प्रशासनानं या सर्व गोष्टीमध्ये पुढाकार घेऊन ही कामं वेळेत करण्याचा निर्धार केलेला आहे.